आर पी आय कर्जत तालुका युवा अध्यक्षपदी the great panther भाई जगदीश शिंदे यांची नियुक्ती. कर्जत तालुक्यात आर पी आय पक्ष जोमाने वाढवून आठवले साहेबांचे हात मजबूत करणार भाई जगदीश शिंदे. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. गेली पंधरा वर्षे Republican Party of India Athawale गट या पक्षाची धुरा कडावसारख्या ग्रामीण भागात खंबीर व दमदार सांभाळणारे the great panther भाई जगदीश शिंदे यांची पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबई प्रदेश अध्यक्ष तथा आठवले साहेबांचे निकटवर्तीय सिद्धार्थदादा कासारे, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख राहुलभाई सोनावळे, पनवेल अध्यक्ष मोहनीशभाई गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच कर्जत तालुक्याचे सक्षम नेतृत्व कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तालुका युवा अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अडुसष्टावा वर्धापन दिन महाड येथे पक्षाचे सर्वेसर्वा रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा होणार आहे. यासंबंधी नियोजन सभा व जिल्हा संपर्क प्रमुख राहुलभाई सोनावळे यांचा जिल्ह्याच्या वतीने सत्कार समारंभ शेळके हॉल, किरवली, कर्जत येथे आयोजित केला होता. यावेळी उपस्थित जनसमुदायासमोर भाई जगदीश शिंदे यांची युवा कर्जत तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. भाई जगदीश शिंदे हे कर्जत तालुक्यातील कडाव भागातील आक्रमक कार्यकर्ता आहेत. बहुजन समाजावर जेथे जेथे अन्याय अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी धावून जाणारा व मदत करणारा प्रामाणिक कार्यकर्ता. कर्जत शहरानंतर कडाव हे ग्रामीण भागातील मुख्य ठिकाण असल्याने बौद्ध समाजाची ताकद त्यांनी आजपर्यंत टिकवून ठेवली. आर पी आय पक्षाचे मोर्चे असो, आंदोलने असो, उपोषणे असो की धरणे असो, अशा सर्व आंदोलनात भाई जगदीश शिंदे हे अग्रेसर राहून मोठ्या संख्येने फौजफाटा नेऊन अनेक आंदोलने यशस्वी करतात. आर पी आय पक्षात काम करत असताना कधीच पदाची अपेक्षा न करणारा हा आक्रमक कार्यकर्ता तरुणांच्या गळ्यातील ताईत आहे. म्हणूनच त्यांच्या एका आवाजात कडावपासून ग्रामीण भागापर्यंत अनेक तरुण धावून येतात. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात देखील त्यांचे कार्य मदतीचे असल्यानेच कडाव आर पी आय पक्षाचा बालेकिल्ला आहे. म्हणूनच भाई जगदीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अगोदरही व सन दोन हजार चौदा साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांचे भाऊ ॲडव्होकेट अमर गंगाराम शिंदे हे भरघोस मतांनी निवडून आणून कडाव ग्रामपंचायतीवर निळा झेंडा डौलाने फडकवत ठेवला आहे.
यापूर्वी भाई जगदीश शिंदे यांनी आर पी आय कडाव शहर अध्यक्ष, कडाव पंचायत समिती अध्यक्ष पद तर कर्जत तालुका उपाध्यक्षपदी त्यांची राजकीय कारकीर्द यशस्वी झाल्याने आर पी आय पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांची दखल घेऊन कर्जत तालुका युवा अध्यक्षपदी केलेली नेमणूक पक्षाला नक्कीच उभारी आणणारी ठरेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणाऱ्या व केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या या पक्ष नेतृत्वाने पंधरा वर्षे मी आक्रमक व निस्वार्थ भूमिका घेऊन ही चळवळ यशस्वीरित्या सांभाळत असल्यानेच आज कर्जत तालुका युवा अध्यक्षपदी केलेली नेमणूक हे त्याचेच फळ मिळाले आहे. यापुढेही मी या पदाला साजेसे कार्य सर्वांना बरोबर घेऊन करेन. पक्ष जोमाने वाढवून पक्षाचे सर्वेसर्वा रामदासजी आठवले साहेबांचे हात मजबूत करणार, असे मत नवनिर्वाचित आर पी आय कर्जत तालुका अध्यक्ष भाई जगदीश शिंदे यांनी व्यक्त केले. त्यांना मिळालेल्या पदामुळे त्यांच्यावर कर्जत तालुक्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी, तरुणाईने व कडाव ग्रामस्थांनी अभिनंदनाचा वर्षाव केला आहे.